दोन हजार सहा ते दहाचा काळ, ब्लूटूथने क्रांती केलेली. इमरान हाशमीच्या प्रेमात पोरी आणि त्याच्या पोरी पटवण्याच्या स्टाईलवर पोरं फिदा झालेली. आर्कुटचं प्रस्थ कमी व्हायला सुरुवात झालेलं. तेव्हा लॅपटॉप नव्हता, कॅम्प्युटर, वीस रुपयेमध्ये अर्धा तास असा रेट सायबरमध्ये चालू होता. आणि याच काळात घरी डी व्ही डीवर लावून गुपचूप बघायचे व्हिडिओ मोबाईलवर दिसत होते. इंटरनेटचा नाद होता. दुसऱ्या देशातले व्हिडिओ न दिसता आता आपल्याकडचे चोरून शूट केलेले व्हिडिओ दिसायला सुरुवात झालेली. काही हौशी संघटना आधी स्वतः डाउनलोड करायच्या आणि नंतर कोणाला द्यायचे, एक्स्ट्रा चार्जेस घ्यायचे. तो व्हिडिओ म्हणजे एम एम एस. वर्ष बदललं, आता व्हॉट्सॲप आणि टेलिग्रामवरून लिंका मागितल्या जातात. हे सांगण्याचं कारण म्हणजे अशीच एक लिंक सध्या शौकीन लोक मागताना दिसतात. तारीख अठरा जानेवारी. कर्नाटकातील डी जी पी दर्जाचे वरिष्ठ I P S अधिकारी के रामचंद्र राव यांच्याशी संबंधित काही व्हिडिओ क्लिप सोशल मीडियावर अचानक व्हायरल होऊ लागले. पण राव यांचं म्हणणं आहे की हा व्हिडिओ मॉर्फ केलेला आहे. नक्की हे प्रकरण काय, याचीच माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. नमस्कार, मी साहिल आणि तुम्ही पाहताय Acharya Media. D G P वरिष्ठ I P S अधिकारी के रामचंद्र राव त्या क्लिपमध्ये महिलांशी अश्लील चाळे करताना दिसतात. व्हिडिओची लांबी कमी होती, काही क्लिप्स एकमेकांना जोडलेल्या दिसत होत्या आणि कोणताही स्पष्ट टाइमस्पॅन किंवा मूळ रिसोर्स नव्हता. त्यामुळे सुरुवातीपासूनच व्हिडिओ एडिटेड, स्टिच किंवा तांत्रिकदृष्ट्या बदललेले असण्याची शक्यता चर्चेत आली. मात्र सोशल मीडियावर व्हिडिओ इतक्या वेगाने पसरला की तोपर्यंत वणवा पेटलेला. या प्रकरणाची गंभीर दखल घेत कर्नाटक सरकारने रामचंद्र राव यांना तात्काळ निलंबित केले. सरकारने स्पष्ट केले की निलंबन दोषी सिद्ध झाल्यामुळे नसून चौकशीवर परिणाम होऊ नये आणि संस्थेची प्रतिमा जपण्यासाठी घेतलेला प्रशासकीय निर्णय आहे. मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी कोणीही कायद्यापेक्षा मोठं नाही असं जाहीरपणे सांगितलं. याच दरम्यान रामचंद्र राव यांनी सर्व आरोप फेटाळून लावत हे व्हिडिओ बनावट, मॉर्फ केलेले किंवा ए आय तंत्रज्ञानाच्या साहाय्याने तयार केलेले असू शकतात असा दावा केला. त्यांनी हेही सांगितलं की हा प्रकार वैयक्तिक बदनामीसाठी केलेला असू शकतो, प्रशासकीय संघर्ष किंवा राजकीय दबावाशी संबंधित असू शकतो. डी जी पी राव असं का म्हणाले हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. मागच्या वर्षी त्यांच्या मुलीला विमानतळावर सोनं लपवून आणताना पोलिसांनी पकडलेलं. तेव्हा राव यांनी जबाबदारी झटकत आपली ती सावत्र मुलगी असून माझा आणि तिचा काही संबंध नाही असं सांगितलेलं. की रामचंद्र राव हे कर्नाटक कॅडरचे अत्यंत वरिष्ठ I P S अधिकारी होते. ते डी जी पी अर्थात डिरेक्टर जनरल ऑफ पोलीस दर्जाचे अधिकारी आहेत. त्यांनी पी एच डी सुद्धा पूर्ण केली. रामचंद्र राव यांची I P S सेवेत सुमारे तीन दशकाहून अधिक काळाची कारकीर्द आहे.
त्यांनी आपल्या सेवाकाळात कर्नाटक राज्यात विविध महत्त्वाच्या पदांवर काम केले. कायदा सुव्यवस्था, तपास, विशेष विभाग आणि प्रशासकीय जबाबदाऱ्या अशा अनेक क्षेत्रांचा त्यांचा अनुभव आहे. अलीकडे ते Director General of Police, Civil Right Enforcement Cell म्हणजेच सी आर ई या पदावर कार्यरत होते. हा विभाग अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, अल्पसंख्याक, दुर्बल घटकांवरील अत्याचाराशी संबंधित प्रकरणावर अंमलबजावणी आणि तपास पाहतो. संविधानिक पदावर असलेला एक अधिकारी जर असं वागत असेल तर सामान्यांनी कोणाकडे अपेक्षेने बघावं? इथे कुंपणच शेत खात आहे. राव यांचं हे फक्त निलंबन नसून व्यवस्थेमागील, वर्दीच्या मागे असलेल्या घाणेरड्या मानसिकतेच्या प्रवृत्तीला बाहेर काढणं गरजेचं आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी Acharya Mediaला सबस्क्राईब करा.